डोंबिवली पश्चिम येथील जय हिंद कॉलनी परिसरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवतरुण मित्र मंडळाच्या वतीने मागील गणेशोत्सवाचं भव्य असे आयोजन करण्यात आलं. मंडळाच्या यावर्षी 16वं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे भक्तिभावाने श्री गणरायाचे आगमन आणि पूजा अर्चा करण्यात आली. सोमवारी मंडळातर्फे सत्यनारायण महापूजेचे आयोजन देखील करण्यात आलं. नवतरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष शिवसेना उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांनी यांची माहिती दिली. यावेळी श्री गणेशोत्सवानिमित्त अनेक गरीब गरजू नागरिकांना अन्नदान, शालेय विद्यार्थ्यांना पुस्तक, अनेक सामाजिक उपक्रम यावेळी राबविण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. The bureau report, DiscoveryTV News.
नमस्कार, मी सुजित नलावडे. नवतरुण मित्र मंडळ गेली 16 वर्ष गणेशोत्सव साजरा करत आहे. गेल्या 16 वर्षामध्ये या मंडळातर्फे विविध कार्यक्रम राबवण्यात आले. भजनच्या स्पर्धा असतील, रीलच्या स्पर्धा असतील, फोटोग्राफी असतील, अशा विविध कार्यक्रम या मंडळातर्फे राबवले जातात. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाशिवाय लोकांना, गरजू लोकांना मदत करणे, वह्या पुस्तकं, शाळेमध्ये मोफत वह्या वाटप, अन्नधान्य वाटप, औषधं वाटप, असं वेगवेगळ्या प्रकारचे वाटप या मंडळातून करण्यात येते. गणेशोत्सवाच्या या निमित्ताने मी इकडच्या नागरिकांना एकच संदेश देईन की या महाराष्ट्रामध्ये जे आनंदाचं वातावरण आहे, हे आनंदाचं वातावरण असंच राहू दे आणि बाप्पाचा आशीर्वाद या महाराष्ट्राच्या जनतेवरती सदैव राहू देत, एवढेच मी दोन शब्द सांगू शकतो. धन्यवाद.